आपण पाहतात धाडस zero zero seven Marathi news. Yavatmal जिल्ह्यातील महागाव तालुका सध्या कायद्याचा नाही तर अवैध धंद्यावाल्यांच्या राजवटीखाली असल्याचा संतापजनक आपोर आरोप समोर येत आहे. वरळी मटका, बावन पाणी, रम्मी क्लब, देशी दारू आणि रेती तस्करी हे सगळे धंदे बिनधास्तपणे सुरू आहेत. आणि धक्कादायक बाब म्हणजे हे सर्व पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. महागाव पोलीस ठाणे हद्दीत जुगार अड्डे खुलेआम सुरू आहेत. इथे ना कायद्याची भीती ना प्रशासनाची दहशत. अवैध धंद्यावाल्यांना इतकी मोकळीक मिळाली आहे की ते थेट सांगत आहेत, आम्ही हप्ते देतो, त्यामुळे कोणीच आमचं काही वाकडं करू शकत नाही. हा आरोप गंभीर नाही का? मुडाणा, फुलसांगी, महागाव, आंबोडा, गुंज, हिवरा या संपूर्ण परिसरात अवैध धंद्यांनी कहर केला आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. काही घरांमध्ये आत्महत्येपर्यंत वेळ आली आहे, तरीही प्रशासन डोळे झाकून बसले आहे. डानकी परिसर परिसरातही हाच काळा धंदा बिंदास सुरू आहे. तुम्ही कितीही न्यूज लावा, काही फरक पडत नाही, कारण यवतमाळचे पोलीस अधीक्षक या सर्वांचे दाता आहेत. आम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत अधिकाऱ्यांना चिरीमिरी देतो असे अवैध धंदेवाल्यांचे म्हणणे आहे. मग प्रश्न असा आहे की उपविभागीय अधिकारी झोपेत आहेत की मुद्दाम दुर्लक्ष करत आहेत? यवतमाळचे पोलीस अधीक्षक यांना परिस्थिती दिसत नाही आहे का? आज सामान्य नागरिक म्हणतोय न्याय देऊ शकतो तो फक्त वरचा अधिकारी. राज्याचे उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत असतात आमचे सरकार पारदर्शक सर्व सरकार आहे. हेच का ते पारदर्शक सरकार? पोलीस महासंचालक याकडे लक्ष देतील का? यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड साहेब याकडे लक्ष देतील का? लोकप्रतिनिधी आमदार किसनराव वानखेडे साहेब, खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब याकडे लक्ष देतील का? हप्तेखोर अधिकारी आणि अवैध धंद्यावाल्यांचा कठोर कारवाई होणार का? हा सवाल फक्त महागावचा नाही तर हा सवाल संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याच्या कायदे सुव्यवस्थेचा आहे. आम्ही हा मुद्दा सोडणार नाही, प्रशासनाला उत्तर द्यावेच लागेल. धाडस zero zero seven Marathi news, Mahagaon.